नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. साफसफाईची कामं नेहमीचीच असतात. घर जेवढं स्वच्छ ठेवेल तेवढं बरं वाटतं, परंतु सकाळी उठल्याबरोबर पटपट आवरणं, जरा सफाई करणं, व्यवस्थित घर लावून घेणं हे नेहमीचीच सर्वांची कामे असतात. सकाळचा व्यायाम, ध्यानधारणेचा प्रकार हा सगळा झाल्यानंतर थोडंसं व्यवस्थित नीटनेटकं घर ठेवणं हे सगळ्यांनाच आवडतं. तसंच माझंही नेहमीप्रमाणे तुमच्यासारखं चार चौघींसारखं रुटीन. सुट्टी असली तरी घरातल्या कामाला गृहिणीला कुठल्याही सुट्टी मिळत नसते. नवीनच झाडू आणला होता, ट्राय करून बघितला. त्यानंतर मी सकाळचं सूर्याला अर्घ्य देते, कारण जर तुम्ही ध्यानधारणा नेहमी नियमित करत असाल, विपश्यना वगैरे, तर ह्या गोष्टी आवर्जून केल्या तर एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारची एनर्जी मिळते. त्यामुळे सूर्याला अर्घ्य देणे, असं कलशामध्ये लाल फूल घालून मी अर्घ्य देते, नमस्कार करते आणि त्यामुळे माझा दिवस छान जातो. त्यानंतर असतो तो म्हणजे नाश्ता. सुट्टी असली तरी पण पोटाला तर खायलाच लागतं. तर हे आज म्हणजे मिसळ केली होती. ॲक्च्युली मी काहीच खात नाही, मला चपाती आणि चहा आवडतो किंवा दूध साखर घालून, परंतु आता जरासं माझ्या हिशोबानं सगळं चालून चालत नसतं. घरातले इतरही खाणारे असतात. जरा जास्त फरसाणा झाला म्हणून तो काढून ठेवला. तर मग हे असं सकाळचं नाश्ता वगैरे करणं. आणि मला आता खरं खरं सांगायचं म्हणजे मिसळ खाताना अगदी जड जातं, परंतु चला आणि वेग वेगळं आणि कशाला एकट्यासाठी करत राहायचं म्हणून मग ते खायचं पटापटा खाऊन घेणं, झटपट ते संपवणं. त्यानंतर मग म्हटलं चला आता काय जरासं म्हणून रात्रीच्या डब्यात मी चपाती भाकरी वगैरे ठेवल्या होत्या. एखादी चपाती एका बघितली तर मला एक चपाती सापडली त्याच्यात, कारण काल पण चपाती केलेल्या रात्री. मग चपाती सापडते का म्हणून विचारलं तर होती चपाती. म्हटलं ठीक आहे बाबा, थोडीशी मिसळ कमीच खायची म्हणून मी ते थोडक्यात आटोपलं चहा आणि मग गॅसवरतीच अशीच गरम चपाती करून घेतली आणि तीच खायला सुरुवात केली. जेव्हा चहा आणि चपाती खाल्ली, शिळी होती परंतु खाल्ली, खाल्ल्यासारखं वाटतच नाही जर चपाती नाही खाल्ली तर. तर हे आता चुलीवरती बाहेर म्हैशीचा खरवस एका पहिल्या दिवसाचा तो एकाने दिलेला आमच्या बाजूवाल्याने, म्हैस व्यायलेली त्यांची, तो म्हटलं चुलीवरच बनवूया म्हणून मग बसले फतकल घालून चुलीजवळ आणि असा रणरणीत रणरणीत जाळ घातल्यानंतर छान उकळी आली. तर आंबे आणून आणून ठेवलेले शेतातले इकडचे तिकडचे बरेच कुणी दिलेले, त्याचं म्हटलं सॉर्टिंग करूया, कारण एक जरी आंबा खराब असला तरी देखील सगळे आंबे खराब होऊन जातात. म्हणून म्हटलं चला जरासं हे व्यवस्थित काम करूया. त्यानंतर आमच्या सरांनी शेंगा आणून ठेवलेल्या, म्हटले आता हे पावसाळ्यात ते परत पेरायला वगैरे लागतं, सुकलेल्याच होत्या. तर म्हटलं ठीक आहे, जरासं हे सगळं खरवसाचं वगैरे सगळं व्यवस्थित करून ठेवते. जो शिजलेला खरवस बाजूला ठेवला, चुलीवरती दुधाचं पातेले ठेवलं आणि शेंगा फोडायला घेतल्या. त्या शेंगा पटपट पटपट म्हटलं सोलून त्याच्यातल्या बिया सुकवून, ऊन आहे तोपर्यंत, कारण चार दिवस चार का पाच दिवस झाले असतील ऊनच नाही, बरंच काय काय सुकवायचं राहिलेलं. म्हटलं आज टेरेसवर घालून टाकू, सुट्टी असली की ही कामं करूनच घ्यायला लागतात. काय मी कॅमेराच ॲडजस्ट होत नव्हता, मीच दिसत नव्हते, नंतर लक्षात येतं म्हणून म्हटलं अगोदर शहाणपणा करावा. तर प्रत्येक ब्लॉगमध्ये मग काही ना काही चुका राहतातच, म्हणून म्हटलं अगोदर कॅमेरा ॲडजस्ट करून घेऊया, निदान आपण तरी दिसू. दूध ठेवलेलं त्यामुळे निम्मं लक्ष शेंगांकडे, निम्मं लक्ष दूध उतू जाणार नाही याच्याकडे ठेवलं होतं. मग दुधाला थोडासा कमीच जाळ घातला, कारण गॅसवरती करतो तेव्हा गोष्ट वेगळी असते आणि चुलीवरती करायला घेतो तेव्हा पूर्णपणे लक्ष ठेवावं लागतं. जाळ कमी जास्त हे सगळं आपल्यालाच बघावं लागतं. तर हे दूध उकळेपर्यंत व्यवस्थित तापेपर्यंत म्हटलं, स्टीलच्याच पातेल्यात होतं, त्याला कालचं दूध होतं ते आज चुलीवर गॅसवर रात्री तापवलेलं, आज चुलीवर गरम करायला घेतलं. आणि मग शेंगा सोलत बसले. त्याच्या बिया जरा म्हटलं मोठ्या मोठ्या काढायच्या आणि पेरायसाठी द्यायच्या. तर ते काम करत करत हे पण काम केलं. चुलीला चांगला मस्त जाळ लागलेला. अगोदर बिचारीनं मला खूप त्रास दिला, दहा पंधरा मिनटं पेटतच नव्हती, परंतु पेटली कशी तरी. आणि आता दुधाकडं बघत बघत ह्या शेंगांचा कार्यक्रम चालू होता. तर कसं होतं, ब्लॉग बनवताना लक्ष नसतं कधी कधी, गडबडीत कोण येतं कोण जातं, अशा वेळी मग काहीतरी चुका होऊन जातात. म्हणून जरा निवांतपणे जरा मोठा बनवला, स्पीडमध्ये ठेवला आणि म्हटलं कसं नंतर वाईस ओव्हर करू. तर हे सगळे कामे करत करत हा व्हिडिओ बनवला. पुष्कळ अशी कामं आवरून घेतलीत जूनच्या अगोदर, शाळा सुरू व्हायच्या अगोदर. पंधराला शाळा सुरू होणार आहे, परंतु तेरा चौदा दोन दिवस अगोदर जावं लागतं. बाकीची स्वच्छता, आसपासचा परिसर, मुलांना भेटी आणि मग पुष्कळ प्रशासकीय कामे असतात. त्यामध्ये मग असं वाटतं अरे आपण सुट्टीत खूप कामे करायची बाकी ठेवली, ऊन असतं तोपर्यंत सुचत नाही. तर नंतर म्हटलं पश्चाताप व्हायला नको, म्हणून यावेळी भरपूर अशी नव्वद टक्के कामं मी उन्हाळ्याची आटपून ठेवली. म्हणजे आता आटोपली. तर कसा वाटला ब्लॉग जरूर सांगा. Thank.